बर का बाळा, पोरगा एक नंबर आहे हा. हा पसंत केला, मला लय भारी वाटलं. आता तुला का नाही कानातलं गळ्यातलं जी काय पाहिजे का नाही सोनाराच्यात गेल्यानं घे, तर पेट्रोल टाकू आपण.
बर.
कितीचं करायचे?
शंभर रुपयाचं करा की, बस की शंभरचं जाऊन यायला किती लागतंय?
हा, शंभर सोबत झालं.
हा थांबा की खोलतोय की काय दम आहे का नाही राव.
खोला की लवकर, लवकर खोला. द्या पैसे.
अयो पोरे, अगं आपल्या गडबडीमध्ये पिशवी घरीच राहिली की ग.
हम्म. आता नाही, माझा मोबाईल बी घरीच राहिलाय.
तुझ्याकडे आहेत का शंभर रुपये? पाहुण आता कसं झालं गडबडीत जराशी का पिशवी घरीच राहिली.
हम्म.
शंभर रुपये परत दिल्या चालतील का?
अहो पेट्रोल पंपाचा काय मालक मी आहे नंतर दिल्यावर मालक पगारातनं कट करेल की माझ्या. पैसे देऊन जावा.
अहो तुम्ही नाही पण कसं झालंय आता ते गडबडीत आम्ही निघालो होतो जरा खरेदी करायला.
नाही नाही नाही, पैसे देऊन जावा, नाही तर गाडी ठेवा इथं.
अहो गाडी ठेवून मग आम्ही काय चालत जायचो होय?
नाही, हा जावा चालत. पेट्रोल टाकताना कळलं नाही खिसा चेक करायचं का नाही?
अहो आमच्या लक्षातच नाही आलं व.
ते माझा प्रश्न थोडे आहे. नाही नाही, पैसे द्या, पगारातनं कट होतं माझ्या.
देतो की तुम्हाला परत परत माघारी येताना देतो.
नाही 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 नाही, पेट्रोल पंपावर चालतं होय तसलं.
अहो देतो की नंतर माघारी आल्या राव.
अहो नाही, नंतर बिंतर नाही, मालक पगारातनं कट करेल लगेच.
हा तुम्ही का मला ओळखत नाही का काय?
अहो ओळख असू द्या, ते आपण घरी चहा पाण्याला नाश्त्याला करू, इथं नको ओळख. मी पण कामाला आहे.
तुम्ही एक काम करा की मालकाला माझं नुसतं नाव सांगा की
नाही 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 नाही, ती मग नाव सांगून पेट्रोल असं भरायला लागलं मालक पण आमचा गायला याचा. नाही नाही नाही, पैसे द्या.
आपण तुम तुम्हाला मी संध्याकाळपर्यंत देतो.
नाही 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 नाही, शंभर रुपयासाठी कुठं संध्याकाळ आणि सकाळ दुपार संध्याकाळ ते नको.
आता कसं पोरे करायचं?
काय अहो दादा, शंभर रुपयासाठी पप्पांना एवढं हे करताय वे.
नाही नाही अहो दीदी, तसं नसतं, तसं नसतं. आम्ही पण कामाला आहे, आमच्या पगारातनं कट होतले.
पगारातनं कट व्हायच्या अगोदर देतो की तुम्हाला.
अहो नाही मामा, तसं नाही होत, तसं नाही.
काय राव तुम्हाला माणसाची माणुसकीच नाही. तुमच्या हा तुमच्या मालकाची माझी चांगली मालकाला एक काम करा, माझ्या घरी फोन लावा की.
इथं कुठं माणूस की घरी दाखवतो माणूस की. नाही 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 नाही, काय फोन लावायला तेवढंच बॅलन्स तुमच्यासाठी मारलं तो. नाही नाही ते नाही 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 नाही
हा कुठं बॅलन्स जातो तवा राव. अहो करा तेवढा फोन.
नाही नाही, आम्ही नाही करणार.
काय लका पोरे चांगल्या कामात निघालेलो इथंच बघ कसं झालं आता हे.
हा.
मग कळत नाही पहिलं खिसं चेक करावं.
अहो खिस नाही आखी पिशवी भरून ठेवली पैशाची, तुम्हाला काय माहिती आहे तवा.
हा मामा, मला बाकीचं काय सांगू नका, गाडी लावा इथं,
ए पोरे उतर आता, काय करते विलाज नाही त्याला.
लावा.
लावतोय राव.
अहो दादा थांबा. अहो ताईला घेऊन दागिने आणायला चालले आणि पैशाची बॅग घरीच विसरून गेलाय. बरं झालं इथं भेटला, नाही तर मला पुढेपर्यंत यायला लागलं असतं.
आता हे काय आम्ही गाडी इथं लावून माघार येणार होतो बाळा, काय शंभर रुपयासाठी मला अडवून धरलं या.
नाही नाही, काय असेल ते त्यांचे पैसे देऊन टाका आणि तुम्ही दागिने घेऊन घरी या.
देणारच की अगं, पण कसं आहे यांना जाण नाही ग.
मी आता जाते आता इथून.
एखादा आडला नडला असला पाच पन्नास रुपयासाठी थांबावं बाबा, खरंच त्याला गरज आहे. एखादं डिलिव्हरीचं पेशंट असतं, असत्यात पैसे नसत्यात. हा रात्रीच्या वेळेला
नाही आता काय असेल ते देऊन टाका त्यांचे पैसे. मी आता घरी जाते इथून.
पैसे पाहिजे तर होय.
हा मग पाहिजे.
अहो शेतकरी माणसं आम्ही कुणाचा रुपया कधी ठेवत
चला येते का?
नाही नाही, आम्ही पण कामगार माणसं आहे, आम्हाला पण विचारणार आहेत
नाही ना. कामगार माणसं आहे किंवा तुम्ही ह्या मालकाला पंप बांधताना दहा दहा हजार रुपये मी मदत केली, जेव्हा गरज पडेल तेव्हा.
हो, तवाचा विषय वेगळा आहे.
हा घ्या शंभर रुपयासाठी राहतो मी इज्जत काढताय आमची.
धन्यवाद.
हा ए बाळा, घरी पैसे आहेत सगळं त्यात नीट जपून ठेव आणि परत देणार ठेवा.
नाही नाही, ती बघू.
ना ना एखाद्या गरीबाला गरीबाची जाण ठेवा.
पैसे खिशात आहेत का ते ध्यानात ठेवा पहिलं आणि मग पेट्रोल पंपावर जा.
पैशानं सगळं मिळतं असं नाही हो.
अहो तसं नाही हो, आमच्या पगारातनं कट करताल मालक, आम्हाला पण पोट आहे मामा.
अहो कमीत कमीत कमी आडल्या नडलेल्यांची तरी मदत करायची असते.
करतो की मामा, आम्ही दरवेळेला करत असतो, असं नाही की, पण आम्हाला पण पोट आहे, पगारावर आहे आम्ही, थोडी आम्ही मालक आहे.
हा अहो शेतकरी मान शेतकरी माणूस नाही, कोणाचा रुपया बुडवणार ना आम्ही.
मी पण शेतकऱ्याचाच पोरगा आहे मामा, मी शेतकऱ्याचाच पोरगा आहे मामा, असू द्या आता.
फक्त आडीनडीला मदत करत जा.
हो.
पाच पन्नास शंभर रुपयान काय नाही मिळत हो, पैसा म्हणजे सर्वस्व नाहीये.
अहो तसं नाही मामा, आम्ही पण पोटासाठी करतोय, आम्ही पण पगारावर आहे, आम्ही काय थोडी मालक आहे इथं.
नाही पण तरी पण कसं जेवढं होईल तेवढं आपण मदत करायला शिकलं पाहिजे, कळलं ना?
नाही नाही. हो. चालेल.